धामंदरी येथील सनी जाधव हत्या प्रकरणी 5व्या आरोपीला बुलढाणा शहर पोलिसांनी केली अटक. प्रेम प्रकरणातून 19 वर्षीय सनी जाधव, राहणार धामंदरी, तालुका बुलढाणा यासी बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील एका निर्माणाधीन इमारतीत चाकू भोसकून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी घटनेनंतर काही तासांच्या आतच 4 आरोपींना अटक केली होती, तर फरार असलेल्या 5व्या आरोपीला आज मंगळवारी अटक करण्यात आली आहे. बुलढाणा येथील आरोपी देवराज माळी याने प्रेम प्रकरणाच्या कारणावरून 1 ऑगस्ट रोजी चिखली रोडवरील ग्रीन लीफ हॉटेलजवळ आपल्या मित्रासह येऊन सनी जाधववर चाकूने सपासप वार केले होते. यात गंभीर जखमी सनीला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले असता डॉक्टरने त्याला मृत घोषित केले. बुलढाणा शहर ठाण्यात 6 आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली होती. या प्रकरणात फरार असलेला आरोपी ऋषिकेश पंढरी गायकवाड, राहणार बिरसिंगपूर, तालुका जिल्हा बुलढाणा याला आज 5 ऑगस्टला अटक करण्यात आल्याची माहिती बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड यांनी आज सायंकाळी 7 वाजता दिली आहे.